सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मराठी विभाग शैक्षणिक सहल दोन हजार चोवीस पंचवीस जात आहे गोवा विद्यापीठाला भेट देण्यासाठी. चला तर मग आपण सर्व मराठी विभागाशी संवाद साधूया आणि चर्चा करूया.
आणि मला वाटतं गोमंतकीय लोकसाहित्याचा, लोकपरंपरेचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर होळीसारखा दुसरा सण नाही. कारण होळी हा इथला लोक उत्सवातला सगळ्यात महत्वाचा आहे. खरं तर तुम्ही एक दोन दिवसासाठी नाही, व्यवस्थित होळी बघणार तर सात आठ दिवसासाठी आलं पाहिजे. कारण प्रत्येककडचे जे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे शिमगोत्सव आहेत, आता प्रत्येककडे मोठी प्रत्येक शहरामध्ये जी गोव्यातली महत्वाची शहर आहेत त्या ठिकाणी सगळीकडे काय म्हणू आपण त्याला, ते उत्सव सगळे साजरे होतील. सरकारी पातळीवर हा शिमगोत्सव सगळीकडे साजरा केला जातो. त्या ठिकाणी मग ते रोमटामेळ असतील, ते तरंग असतील, ते चित्ररथ असतील, असं खूप मोठी परंपरा या सगळीकडे आहे. त्या वेळेला या या ठिकाणी आलेला आहात. दुसरं महत्वाचं म्हणजे मला खूप आनंद वाटतो की आम्ही पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणतो. तुम्ही विद्येच्या माहेरघरातनं आलेला आहात आणि मला असं वाटतं तुम्ही संगीताच्या माहेरघरी आलेला आहात. कारण गोवा आजही महाराष्ट्र गोव्याच्या गळ्यानं गातो असं म्हटलं जातं. आणि गोमंतकीय माणूस हा साधारणतः कलाकारच असतो. म्हणजे आपल्या व्यासपीठावर जे चिन्मय सर बसलेले आहेत, हेमंत सर बसलेले आहेत, दोघेही अतिशय सुंदर गायक आहेत, वादक आहेत. आपल्यातल्या कुठच्याही मुलीनं जर तुम्ही उभं जर केलं आणि त्यांना एखादं नृत्य कर म्हणून सांगितलं ते सहज करतील, इतकं त्यांच्या ते रक्तामध्ये आहे. त्यामुळे कलेचं माहेरघर का म्हटलं जातं? मी बिस्लरीला सांगितलं तर आत्ता करू शकतो. आयुष तर आमचा इंटरनॅशनल डान्सर आहे. आमची सगळेच इथे लोक कलाकार आहेत आणि त्यामुळे एका अर्थानं अर्थात तुम्ही म्हणाल याला काही अपवाद नाहीत का, तर माझ्यासारखा एखादा अपवाद आहे. पण आपल्याला माहिती आहे, जेव्हा आपण तांदूळ असतात एखादा खडा त्याच्यामध्ये असतो, तर तसा या तांदळातला एखादा खडा म्हणजे मी आहे, ज्याला विद्येतलंही फार मोठं काही कळत नाही आणि संगीतातलंही काही कळत नाही. म्हणजे मी असं म्हणू शकतो माझा विद्येशी काही संबंध नाही, संगीताशीही काही संबंध नाही, माझा संबंध नाही. मी स्वागत करतो. खरी कल्पना खूप, खरं तर मला उल्लेख केला पाहिजे, मला वाटते पंधरा वीस किंवा महिन्याभरापूर्वी तुमचे तीन चार विद्यार्थी माझ्याकडे आलेले होते.
मला वाटतं हा हा ते बघा तो की ते आलेले होते आणि मला आश्चर्य वाटलं, एकदा मला येऊन भेटून गेल्यानंतरही ते परत येत आहेत. <laughs> हे खूप महत्वाचं आहे. या ठिकाणी तुम्ही हा जो विभाग आहे हा विभागही खूप महत्वाचा आहे. अनेक अत्यंत मान्यवर असे प्राध्यापक या विभागाला लाभलेले होते, ज्यांचं समीक्षेमध्ये खूप नाव आहे. रामोपाध्ये सर या ठिकाणी शिकवत होते. ते म्हणजे जेव्हा स्थापन झालं त्यावेळेचे पहिले जे एचओडी आहेत ते ते होते. त्याच्यानंतर सोमनाथ कुमारपंत सरांचं नाव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. डॉक्टर प्रल्हाद वडेर हे त्याच्या अगोदर मोठे जे समीक्षक आहेत ते या ठिकाणी होते. डॉक्टर सुमत अरकोडकर या ठिकाणी शिकवत होते. मला वाटते खूप मोठी समृद्ध आपले सदरे सर या ठिकाणी जे एकूण मराठी समीक्षेमध्ये ज्यांचं फार महत्वाचं नाव घेतलं जातं अशी सगळी मंडळी. अर्थात पुणे युनिव्हर्सिटी ही खूप जुनी आहे, परंतु आमची जरी सत्याहत्तर अठ्याहत्तर पासूनची असली तर त्याला एक समृद्ध परंपरा या ठिकाणी आहे. आणि मला आनंद वाटतो की ही जी समृद्ध परंपरा आहे ती पुढे नेणारे इतरही प्राध्यापक वर्ग आज या ठिकाणी आहेत. म्हणजे मी अभिमानाने सांगू शकतो की याच्या पुढच्या काळामध्ये लोकसाहित्याचा जर कोणाला अभ्यास करायचा असेल तर त्यांनी हेमंत सरांच्या या ठिकाणी येऊन ते अभ्यास करू शकतात, किंवा आमचे जयेश सर या ठिकाणी जे लोकसाहित्याचा खूप मोठा अभ्यास करतायत. नाटक किंवा अशा प्रकारचा जर अभ्यास करायचा असेल तर आमच्याकडे चिन्मय सर आहेत, विनय सर आहेत. कारण विनय सरांनी आमच्याकडे इतिहासाच्या संदर्भामध्ये म्हणजे संभाजी महाराजांचा जो शिलालेख आहे त्याच्यावर सर्वात प्रथम लेख लिहून की संभाजी राजांनी स्वतःचा उल्लेख हिंदू राजा असा केला होता हे त्यांनी सगळ्यांच्या समोर आणलं. अनेक अशा प्रकारचे या ठिकाणचे संशोधक आहेत. आमची पूर्वा आताच पीएचडी झालेली आहे आणि तिनं एकूण गोमंतकीय ज्या कथा आहेत त्याच्यावर त्याची पीएचडी झालेली आहे. त्यामुळे खूप मोठी समृद्ध परंपरा जी आमच्याकडे आणि मुळात गोव्याला मराठीची एक खूप मोठी परंपरा आहे. पंधराशे तीस मध्ये कृष्णदास श्यामानं या ठिकाणी श्रीकृष्ण चरित्र कथा लिहिलेली होती आणि मराठीतलं पहिलं श्रीकृष्णाचं चरित्र आहे ते अंडी कुळी लिहिलेलं होतं. इतकी जुनी परंपरा या भूमीला या मराठी भाषेची आहे. संत साहित्याची मोठी परंपरा या ठिकाणी आहे. सोलोबानाथ आंबे यांचं नाव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अशी मोठी समृद्ध अशी मराठीची परंपरा, मराठीचे मोठे पत्रकार, भाषांतरकार गोव्यामध्ये स्वागत आहे. मला तुमचा सगळा कार्यक्रम काय आहे तो माहित नाही, परंतु जर तुम्ही एक दोन दिवस राहणार असाल तर या ठिकाणचे जे बीच आहेतच अर्थात खूप सुंदर आहे, पण त्याचबरोबर जो आतला गोवा आहे तोही कधीतरी मुद्दा म्हणून बघा. गोव्यातले गाव कसे आहेत ते बघा, गोव्यातलं वेगळी जी या ठिकाणची संस्कृती आहे ती बघा. आणि मला असं वाटतं की गोव्याचं खरं चित्र जे आहे ते तुम्ही सगळ्यांच्या समोर द्या. दुर्दैवानं गोवा म्हणजे काही बदनाम गोष्टींसाठी गोवा सांगितला जातो, पण गोवा हा तसा नाही. गोवा हा लोककलेचा आहे, गोवा हा मंदिरांचा आहे, गोवा हा संस्कृतीचा आहे आणि गोवा हा मराठीचा आहे. हे देखील चित्र तुम्ही बाहेर घेऊन जावं अशा प्रकारचं मी तुम्हाला आवाहन करतो. तुमचं परत एकदा सगळ्यांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, वंदे मातरम.
विनायक बापट सरांनी आपल्या वक्तव्यामध्ये काही गोष्टी अशा अशा तुम्हाला हसवण्यासाठी सांगितल्या, परंतु त्यातली त्यात आणखी गंमती आहेत. बघा, त्यांनी म्हटलं की आपण खडा आहे, या सर्व कलाकारांच्या मागे आहे, हे तेवढंसं काही खरं नाही. मला <laughs> हसवण्यासाठी कदाचित त्यांनी ते सांगितलेलं असेल, पण लक्षात घ्या की अत्यंत संवेदनशीलपणे मागच्या अनेक वर्षात गोमंतकातल्या जनजीवनातलं आणि खास करून ग्रामीण जीवनाचं जे काही एक, मी ज्याला असं म्हणू शकेल, ग्रामीण जीवनाची नस नेमकेपणे ओळखून ती पकडून त्यांनी त्यांचा प्रबंध जो आहे तो बडोद्याच्या विद्यापीठाला सादर केलेला आणि स्वतः एक उत्तम ते ललित निबंधकार आहेत. त्यांचं बागेतलं घर हा ललित निबंधांचा संग्रह तुम्ही अवश्य वाचावा. म्हणजे मागच्या एक दहा वर्षाच्या काळात मी म्हणेन की ललित निबंधाला जी गोव्यातली गोव्यातल्या ललित निबंधाचं नेतृत्व करण्याची ऐपत असलेला संग्रह सरांनी स्वतः लिहिलेला आहे. त्याचबरोबर मला तरी असं वाटतं की जुनी आणि नवीन या गोमंतकीय कवितेतला दुवा ठरू शकतो अशा पद्धतीचं कविता लेखन ते करत आहेत. आता तो संग्रह कधी येईल त्याची आम्ही आतुरतेनं वाट पाहत आहोत, ही गोष्ट वेगळी आहे. तर त्यांनी खूप चांगली आणखी एक गोष्ट सांगितली की तुम्ही गोव्यात आलेला आहात, आमच्या इथले समुद्रकिनारे सुंदर आहेतच, पण त्या समुद्रकिनाऱ्यांबरोबर तुम्ही आतला गोवा बघा. आणि खरं तर खूप चांगली वेळ आहे सर ही आतला गोवा पाहण्याची, कारण असं अगदी सांस्कृतिक असं वातावरण, असं खूप संपन्न असं वातावरण आता गोव्यातल्या या ग्राम भागांमधून असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता कितपत तुमच्याकडे वेळ आहे आणि कसा कार्यक्रमाचं तुमचं नियोजन आहे त्यानुसार तुम्ही ते करावं अशी अपेक्षा आहे. तर एक समृद्ध विद्यापीठ, त्या समृद्ध विद्यापीठातला एक सुसंपन्न अशी अध्ययन शाखा, आणि मी यावेळी विनंती करतो डॉक्टर चिन्मय मधु घैसास सर यांना. आणि खरं तर सूत्रसंचालकाची चांगला वक्ता ना अनेक वेळा त्याला तो दुवेधेट टाकण्याचं किंवा कसा टाकण्याचं काम करत असतो, आणि बापट सरांनी नेमकं ते केलं. जो दुवा नेमकेपणी अगदी हेतुपुरस्सर मी सांगायचा टाळला, म्हणजे त्यांना इंट्रो देत असताना तो मी सांगावा असं जो जपून ठेवलेला तो त्यांनी इथे धागा खोललेला आहे. पण काही हरकत नाही, त्यांचा.
साधारणपणे भरपूर माहिती करून दिलेली आहे आणि ही माहिती करून दिली गेल्यानंतर आता इथे थोडक्यात माहिती काय द्यायची विद्यापीठाची याच्याबद्दलचं खरं तर बरंच काही मी त्याचे मुद्दे लिहून काढलेले होते, परंतु सुरुवात करताना असं वाटतं की तहानलेला माणूस खरं तर विहिरीजवळ जातो, इथे कुआं खुद प्यासे के पास चला आया है, अशी काहीशी परिस्थिती आज झालेली आहे. म्हणजे तुम्ही फर्स्ट इयरचे विद्यार्थी आहात का सेकंड इयरचे माहिती नाही? फर्स्ट साधारणपणे आत्ता या क्षणाला इथे बोलत असताना अकरा नंबरच्या खोलीत उभा असल्यासारखं मला थोडंसं वाटायला लागले.
दोन्ही.
कारण असंच आता अकरा नंबरची खोली असा एक मी खरं तर निबंध लिहून ठेवलाय, अजूनपर्यंत प्रकाशित केलेला नाहीये, परंतु ज्या दिवशी मी बऱ्याच वर्षांनी पुण्यात परत येईन तेव्हा विद्यापीठातच तो वाचून दाखवेन कोणाला तरी, असं ते मनात ठेवलंय, म्हणून अजून कुठे प्रकाशित केलेलं नाहीये. तर त्या अकरा नंबर खोलीचं अप्रूप जे आहे ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. लोमटे सर तर आहेतच, आमचे मित्र उमेश शिरसाट रंगात होते आणि तुमच्या सगळ्यांच्या
हे अकरा नंबर खोलीतलाच आहे ना? हे अकरा नंबर.
हे अकरा नंबर म्हणजे साधारणपणे साधारणपणे माहेरवाशिणीने घरी आल्यानंतर तिला जो आनंद होतो, इथे खुद्द माहेरच जर चालून जर तिच्या घरी आलं तर किती आनंद होईल, त्या आनंदाशी निश्चितपणे तुलना करू शकतो. कारण बऱ्याच वर्षांपासून खरं तर सरांनाही माहिती असेल, अनेकदा त्यांच्याशी फोनवर किंवा मेसेजवरून बोलणं होतं आणि पुण्याला यायचा विचार करतोय याच्या पलीकडे तो विचार प्रत्यक्षात उतरत नाही. परंतु आता या निमित्ताने का होईना पण विद्यापीठ स्वतःहून इथे चालत आलं, आनंद झाला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे साधारणपणे आजपासून पंधरा वर्षांपूर्वी, सरांनाही आठवत असेल कारण तेव्हाही सर त्या ट्रिपचा भाग होते, उमेशलाही आठवत असेल, सिंधूही त्यावेळेला होती. तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या सिंधू मॅडम ह्या आमच्या वर्गमैत्रीण होत्या, आम्ही एकत्र एका वर्गात शिकलो. त्यामुळे तेही फार चांगलं वाटतंय की आता आमच्याच वर्गातील एक आमची वर्गमैत्रीण आता विभागाचं सगळं काम, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह काम पाहते, हे फार चांगलं आहे. तर त्यावेळच्या ट्रिपमध्ये साधारणपणे साठ पासष्ट विद्यार्थी आले होते आणि त्या ट्रिपची सगळी आठवण पुन्हा एकदा त्याची उजळणी झाली. आणि हो, उद्या वेळ असला तर उद्याही तुम्ही यायचंय, पण तुमचा शेड्यूल कसा आहे त्याप्रमाणे ते सगळं ठरेल. आणि त्या ट्रिपमध्ये सगळ्यांनी खऱ्या अर्थाने गोवा हा काय वेगळे काय वेगळेपण जगासमोर तो ठेवू शकतो हे त्यांनी अनुभवलेलं होतं. म्हणजे मला अजूनही आठवतं की गोवा म्हणजे एक काहीतरी विशिष्ट समज हा घेऊनच विद्यार्थी त्यावेळेला गोव्यामध्ये आलेले होते. आणि माझ्या मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे ती पहिलीच ट्रिप होती गोव्याला विभागाची. तर त्यावेळेला विद्यार्थ्यांनी गोव्यामध्ये चार दिवस राहून जो काही गोवा पाहिला, गोव्याचा निसर्ग म्हणा, गोव्यातलं लोकजीवन असेल, गोव्याची संस्कृती असेल, खानपान असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या कला असतील, हे जे पाहिलं म्हणजे अनेक जण तर त्याचा भागच होते. तर त्या ट्रिपचाच तसा एक अनुभव हा याही वेळेला तुम्हाला येईल असं निश्चितपणे मी म्हणू शकेन. आणि नेमकं आपण काय शिकलो हे जर का अनुभवायचं असेल किंवा तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल, आजही पंधरा वर्ष गेली, साडेसहा हजार फोटो त्या ट्रिपचे अजूनही माझ्याकडे आहेत. म्हणजे अनेक फोटोंमध्ये अनेक माणसं आजही दिसत आहेत. त्यावेळेला बरेच आमचे वर्गमित्र आता अनेक ठिकाणी नोकरीला आहेत, व्यवसाय करतायत, परंतु या ट्रिपची एक वेगळी आठवण तशीच आताही तुम्हाला येईल याची खात्री आहे. आणि विशेषतः गोवा विद्यापीठातील मराठी विभाग किंवा एकंदरीत गोव्याबद्दल जर सांगायचं झालं, सगळ्यात महत्त्वाची जमेची बाजू म्हणजे अख्ख्या भारतामध्ये पूर्ण सात फॅकल्टी असलेला परिपूर्ण आणि भरलेला असा विभाग. एवढंच नाही, प्रत्येक फॅकल्टी मेंबर हा आपलं स्वतंत्र स्पेशलायझेशन घेऊन आहे. म्हणजे कोणी कवितेतला एक्सपर्ट असेल तर कोणी कादंबरीमध्ये एक्सपर्ट आहे, कोणाची कथा ही जमेची बाजू असेल तर कोणी नाटकामध्ये आहे, कोणी भाषा विज्ञानात असेल तर कोणी इतिहासामध्ये असेल, असं प्रत्येकाचं काहीतरी एक वेगळेपण आहे. त्यामुळे आमच्याकडे येणाऱ्या विद्यार्थ्यांना जे म्हणून काही शिकायचं असेल, मराठी भाषा, इतिहास, साहित्य यातलं काही शिकायचं असेल तर माझ्यासाठी इथे कोणी स्पेशलिस्ट व्यक्ती नाहीये असं असा प्रश्न आमच्या विद्यार्थ्यांसमोर निर्माण होत नाही. तर हे त्याचं एक वैशिष्ट्य आहे. आणि प्रत्येकाचं स्वतंत्र स्पेशलायझेशन असण्याबरोबरच प्रत्येकाचं ललित म्हणा, सर्जनशील लेखन आणि संशोधन हेही प्रचंड प्रमाणात, म्हणजे गेल्या एका वर्षामध्ये मराठी विभागाने जवळजवळ तीस पस्तीस रिसर्च पेपर्स आपले झालेले आहेत, एवढे गेल्या एक दोन वर्षांमध्ये. म्हणजे प्रत्येकाचे साधारणपणे एकेका सेमिस्टरमध्ये एक दोन पेपर तरी येतच असतात. त्यामुळे सगळ्यांचं हे काम भरपूर चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. तर असा हा आमचा मराठी विभाग आहे. गोव्यामध्ये तुम्ही आलेलेच आहात तर निश्चितपणे मला खात्री आहे तुम्ही बीच, चर्चेस, मंदिरं हे तर पाहणारच आहात, परंतु त्याचबरोबर अशी काही ठिकाणं आहेत जी निश्चितपणे तुम्ही पाहावी. म्हणजे दूधसागरचा धबधबा असेल किंवा हरवळ्याचा धबधबा असेल, तांबडी सुर्लाचं मंदिर असेल, अशी अनेक ठिकाणं खरं तर आहेत. म्हणजे मंगेशी, म्हार्दोळ ही देवळं तर तुम्ही बघालच निश्चितपणे, परंतु त्याचबरोबर जमलं तर हेही थोडंसं बघून या. म्हणजे गोव्यातली कुळागरं पहा, मग आमच्याकडचे काळ्यांसारखे किंवा रामाणींसारखे कवी कुळागराबद्दल काय म्हणतायत तेही तुम्हाला कळेल. आणि खरा गोवा काय आहे हा या ट्रिपच्या निमित्ताने तुम्हाला पाहता यावा अशी एक इच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं गोवंत भूमीमध्ये स्वागत. धन्यवाद.
लोकसाहित्यावर राष्ट्रीय चर्चासत्र आयोजित केलेलं आणि त्याच्या बीज भाषणासाठी आम्ही रोमटे सरांना बोलवलेलं आणि त्या निमित्तानं त्यांना घरी घेऊन गेलेलो. तर आम्ही असे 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 मध्ये रोमटे सर आणि आम्ही असे बसून त्यांना नुसतं ऐकत होतो आणि असं खूप म्हणजे त्यांना ऐकत राहावं अशी त्यांच्याकडे वाणी आहे. ते रोमटे सर इथे आमचे आज आलेले आहेत. मी त्यांना या प्रसंगी विनंती करतो की यावेळी त्यांनी मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा त्यांचं मनोगत आमच्याकडे हितगुज करावं, मी त्यांना विनंती करतो. प्राध्यापक रोमटे सर.
आत्ताच सात फॅकल्टी त्याचा उल्लेख झाला, ज्याला आपण गर्भश्रीमंत अशा प्रकारचा हा विभाग. आणि मी विसरून जाईल म्हणून पाच फॅकल्टी इथे उपस्थित आहेत आणि दोन नाहीत असे तेही आपले मित्र डॉक्टर विनय मडगावकर आणि डॉक्टर सुनीता उमरसकर परवाला मी या सर्वांच्या बरोबर होतो आणि पाच जण आता आपल्यामध्ये आहेत. आता उल्लेख झाला की मराठी विभाग असा उल्लेख सहजा होत नाही, परंतु मराठी भाषेचाच अभ्यास केला जातो. अशा अभ्यासाच्या त्या शाखेचे आणि ह्या विभागाचे इथले प्रमुख हे दुसरे डॉक्टर विनय बापट. ते आत्ताच मगाशी म्हणाले की ज्याच्याकडे विद्या नाही, कला पण नाही, पण विनय आहे. तर आपल्यापैकी काहींच्या लक्षात आलं असेल त्यांचं नावच विनय असल्यामुळं खाली उरलं विनय असं त्यांना म्हणायचं होतं.
नाही, गोंधळे म्हणायचं.
असे विनय बापट. डॉक्टर चिन्मय घैसास जे आपल्या विभागाचे माजी विद्यार्थी आहेत आणि या विभागामध्ये ते काम करतात. दुसरे आमचे मित्र डॉक्टर हेमंत आय्या, या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर जयेश गावकर आणि डॉक्टर पूर्वा काय अवस्थी. तर आपण या तीनही मान्यवरांनी आपल्याला या विभागाविषयी आणि संपूर्ण गोव्याविषयी जी माहिती दिली, मला असं वाटलं आणि आम्ही एकमेकांच्या तोंडाकडे बघत होतो तर डॉक्टर चिन्मय घैसास आता आम्हाला म्हणजे फुकटचेच गाईड मिळालेले आहेत, आम्ही त्यांना सोडणार नाही. आणि त्या निमित्तानं या आधीच्या ज्या काही बऱ्याच सुरुवातीच्या सहली आल्या त्यांनी सांगितल्या थेट त्यांच्या घरापर्यंत.
फुकटचे का विचारून घ्या, पण फुकटचं आहेत का विचारून घ्या.
हा ते त्यांनी काही म्हणू नये म्हणून मी जाहीर केलं, नाहीतर ते हळूच मेसेज पाठवतील की असं. तर अत्यंत हेल्दी अशा प्रकारचं वातावरण मी बघत आलो आणि सरांनी उल्लेख होते. दरम्यानच्या काळात मी बऱ्याचदा आलो, पण बापट सरांचीच भेट व्हायची नाही, ते कुठे लपायचे काय कळायचं नाही. आता परवाची गोष्ट, त्यांच्या केबिनमध्ये दोन वेळा मी येऊन गेलो, पण सर एका कामासाठी ते बोलले मला नंतर की ते गोपनीय अशा प्रकारचं काम होतं आणि त्यामुळे त्यांना तिकडेच थांबावं लागलं. येतात ते म्हणाले सर कोणत्याही वेळेमध्ये या, आणि खरंच वेळ चुकली. मी त्यांना सांगितलेलं की कितीतरी उशीर झाला आपल्याला, पण तरी देखील आपलं फार भरभरून असं स्वागत केलं. आणि एक महत्वाची गोष्ट अशी की डॉक्टर चिन्मय घैसास देखील नेहमी बोलायचा की ते अशा प्रकारच्या काही ठिकाणांना तेव्हा आम्हाला घेऊन गेले होते, त्याचं फार वेगळं आकर्षण आहे. त्यातील बरीच नक्की ठिकाणं आपण बघू. आणि डॉक्टर हेमंत यामध्ये बऱ्याचदा बोलले की सर लोकसाहित्याच्या आणि बापट सरांनी आता त्याचा उल्लेख केला की बाबा इथे काय अभ्यास करण्यासाठी ज्या गोष्टी आहेत तुम्ही आलं पाहिजे. तर मी यांच्याशी बोललो होतो, पण आता बापट सर सापडलेले आहेत, आपल्याला त्यांना सोडता येणार नाही. मी असं म्हणालो होतो की ह्या विभागाशी, ह्या विद्यापीठाशी आपण सामंजस्य करार करू. तर म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागातील काही सिलेक्टेड, जे सगळे येणार नाहीत, ज्यांना कुणाला खरंच आवड आहे असे, याबद्दल मी आता अधिक बोलणार नाही, कारण इकडचे कावळे जरा आधी आवाज करतील आणि थकवटा आपल्याला माहित आहे की तो ऐकण्याच्या परिस्थितीमध्ये नसतो, तर ते आमचं सगळ्यांचंच झालेलं आहे. तेव्हा आपण सर्वांनी आमचं भरभरून स्वागत केलं, त्याबद्दल मी आमच्या विभागाच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
यांना की त्यांनी इथे आभार प्रदर्शन या कार्यक्रमाचं करावं. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही, एमओयूचा पहिला कार्यक्रम अनऑफिशियली झालेला आहे.
मी काही जास्त वेळ घेणार नाही, कारण आम्ही पुण्याहून आलेलो आहोत. मला माहिती काय परिस्थिती झाली आहे. आदरणीय Runke sir, Chinmay sir, Bapat sir आणि हेमंत सर आणि आमचे मार्गदर्शक बळते सर, उमेश सर, या सर्वांच्या परवानगीने मी थोडं दोन मिनिटाचा आभार प्रदर्शन करतो. सर, तुम्ही म्हटल्याप्रमाणे आमच्या सरांनी जरी तुम्हाला वेळेचं टाइम जरी सांगितलं असेल तर ही आमचं नियोजन खूप दिवसापासून चालू आहे की आपल्याला आपली शैक्षणिक सहल घेऊन जायची आहे, पण ती कुठे न्यायची हे ठरवण्यासाठी आमचे खूप दिवस गेले.
वा
पण शेवटी आज योगायोग म्हणा किंवा आम्हाला आतापर्यंत माहित होतं की पश्चिम महाराष्ट्र जो आमचा कोकण विभाग आहे त्या कोकण विभागातच होळीचा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो असं माहित होतं.
वा.
पण इथं जसं यायला लागलो तेव्हा इथेही समजलं की इथं पण हा सण निश्चितच चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो. आणि योगायोग म्हणा की आम्ही नेमकंच होळी आणि धुलिवंदन हे दोन्ही दिवस आम्ही गोव्यातच काढणार आहोत. त्याच्यामुळं आणि ते इथली संस्कृती आम्हाला निश्चितच ती बघायला भेटेल. आणि याच्या पुढे जाऊन जर सांगायचं म्हणलं तर सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे, बापट सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे तरुण पिढीच्या समोर गोवा म्हटल्याच्या नंतर एक वेगळं चित्र उभं टाकतं, जे की आम्ही प्रवासात येताना त्याच्यावर चर्चाच करत आलो होतो. पण विद्यापीठामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर जेव्हा आम्ही गाडीत उतरलो तेव्हा आमच्या मन वेगळं होतं. जेव्हा या हॉलमध्ये आलो तेव्हा आमच्या मनातून ते सर्व निघून गेलं. आणि इथे समजलं की संस्कृती पण काय असते, जसं की महाराष्ट्र आणि गोवा त्याच्यात जसं तुम्ही जॉईन म्हणले मराठी विभाग, मराठी ह्या एक भाषा, तर मराठी हा विभाग सर्वत्र सारखाच आहे. बाकी जरी गोष्टी वेगवेगळ्या थोड्या कमी जास्त प्रमाणात असतील तर तोच बेस धरून आम्ही इथे आपली संस्कृती, आपला होळीचा सण आणि बीच सोडून देखील या गोव्यामध्ये काय वेगळं आहे याचं निश्चितच पाहणी करून त्याची अंमलबजावणी किंवा त्याच्यातून काय वेगळं आहे ते आम्ही प्रदर्शन गोवा करत आहे किंवा आमच्या महाराष्ट्रात किंवा पुणे विद्यापीठाच्या माध्यमातून आम्ही सादर करू. एवढं बोलून मी आपले आभार मानतो. आम्ही आपण आमचे चांगले स्वागत केले. आम्हाला इथे अकरा नंबर खोलीचा सरांनी चिन्मय सरांनी उल्लेख केला, आमची पण अकरा नंबर खोली अशीच आहे, फक्त थोडी प्लेस वेगळे आहे. चिन्मय सरांचं पण स्वागत करतो आणि एवढं बोलतो.
खूप खूप धन्यवाद गोवा विद्यापीठ. पुन्हा लवकरच भेटूया.